प्रियकराने महिलेचा निर्जनस्थळी नेऊन केला खून, सोनुर्ली जंगलातील घटना, संशयित ताब्यात. राळेगाव शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या सोनुर्ली शिवारातील मालटेकडी जंगलामध्ये शनिवारी दुपारी एका महिलेचा मृतदेह संशयास्पद स्थितीत आढळला. हा परिसर निर्जन स्थळ असल्याने अनेक प्रेमी युगल येथे एकांत शोधण्यासाठी येतात आणि त्या दिशेनेच पोलिसांनी तपास सुरू केला. संशयिताला ताब्यात घेतलं. आरती शरद कोवे, वय वर्ष छत्तीस, राहणार पिंपरी असं मृत महिलेचं नाव आहे. या महिलेचा मृतदेह आढळल्यानंतर परिसरातील नागरिकांनी याची माहिती पोलिसांना दिली. राळेगाव पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळी पाहणी करून घातपाताचा संशय व्यक्त केला. महिलेच्या शरीरावर चाकूचे वार होते. तिच्या गळ्यावर, पाठीवर, छातीवर चाकूने वार करण्यात आले होते. यावरून महिलेचा खून झाल्याचा संशय बळावला आहे. त्या दिशेने पोलिसांनी तपास सुरू करून घटनेची माहिती महिलेच्या पतीला देण्यात आली. घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह शवचिकित्सेसाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. येथे महिलेच्या अंगावर चाकूचे वार असल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आले. यावरून महिलेचा खून झाल्याची बाब स्पष्ट झाली. यानंतर महिलेची माहिती गोळा करणं सुरू झालं. यातच या महिलेचे प्रेमसंबंध असल्याचे पुढे आले. या प्रकरणात संशयित म्हणून गणेश एपारी, राहणार राळेगाव, याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्याकडे चौकशी सुरू केली आहे. गणेश उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला, मात्र खुनात त्याचा हात असावा असा संशय पोलिसांना आहे. संशयास्पद स्थितीत महिलेचा मृतदेह आढळल्यानंतर तक्रार दाखल होण्यापूर्वीच पोलिसांनी संशयित आरोपीपर्यंत माग काढलाय. खुनाची घटना ही शुक्रवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान घडल्याचं सांगण्यात येते. संबंधित प्रियकर हा महिलेला घेऊन नेहमीप्रमाणे सोनुर्ली जंगल शिवारात आला होता. तेथे त्यांच्यात पैशावरून वाद झाला. महिला वारंवार पैशाची मागणी करत असल्याने संतापून प्रियकराने तिचा खून केला असावा असा अंदाज पोलिसांकडून वर्तवलेला जात आहे आणि या प्रकरणी गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया शनिवारी रात्रीपर्यंत सुरू होती. पुढील तपास राळेगाव पोलीस करत आहेत.
नमस्कार, मी रामेश्वर वेंजणे, उपविभागीय पोलीस अधिकारी, पांढरकवडा. अ, काल रोजी आपल्याला राळेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका अनोळखी महिलेचं अ, प्रेत मिळून आल्याची बातमी मिळाली होती. सदर बातमीनुसार अ, राळेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि त्यांच्यासोबतचा स्टाफ हा तात्काळ घटनास्थळी रवाना झाला. अ, सदर अज्ञात महिलेबाबत अ, विचारपूस केली असता आणि तिचा आसपास शोध घेतला असता पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या मिसिंगवरनं त्यांच्या नातेवाईकाला बोलून त्याची खात्री केली असता सदरची महिला ही अ, पिंपरी दुर्ग येथील असल्याचे समजले. त्यावरून पोलीस स्टेशन राळेगाव येथे अज्ञात इसमाविरुद्ध अ, भारतीय अ, बी एन एसनुसार कलम एकशे तीन एक नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याबाबत अधिकची माहिती घेतली असता आणि गोपनीय बातमीदाराकडे चौकशी केली असता पोलीस स्टेशनला अशी माहिती मिळाली की सदर महिलेचे राळेगाव शहरात राहणाऱ्या एका व्यक्तीसोबत गेल्या दोन वर्षापासून प्रेमसंबंध होते. सदर व्यक्तीला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने आपलं नाव गणेश एपारी असे सांगितले व तो सदर महिलेला दोन वर्षापासून ओळखत होता व त्यांचे एकमेकासोबत प्रेमसंबंध होते. परंतु त्यामध्ये मागील काही कालावधीपासून सातत्याने वाद उत्पन्न होत असल्याकारणाने सदर व्यक्तीने या महिलेस राळेगावपासून एक पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या जंगलामध्ये नेऊन तिचा खून केलेला आहे अशी त्यांनी कबुली दिल्यावरून त्याला अटक करण्यात आली. त्याला आज रोजी माननीय न्यायालयामध्ये हजर केले असता न्यायालयाने त्याचे बावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे. सदरचा आरोपी हा कुणबी जातीतला असून मयत महिला ज्या आहेत त्या आदिवासी समाजाच्या असल्याकारणाने सदर गुन्ह्यामध्ये अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार कलमवाढ करण्यात आलेली आहे. सदरची जी कारवाई आहे ते पोलीस स्टेशन राळेगाव तसेच स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी मिळून माननीय पोलीस अधीक्षक तसेच अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शन केलेली आहे. या गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत. धन्यवाद.
Guddu Mehta, S B N Marathi, Ralegaon, Yavatmal.